नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली आहे मित्रांनो. स शासनाने K Y C portal चालू केलेलं आहे. ती K Y C कशा प्रकारे करायची ते आज बघणार आहोत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्यावर क्लिक करून तुम्ही ह्या पोर्टलवर याल. इथे आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आधार नंतर आपल्याला इथे कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ओ टी पीवर क्लिक करून इथे गेट आधार ओ टी पीवर क्लिक करायची आहे. थोडा वेळ घेईल मित्रांनो प्रक्रिया, थोडं पोर्टल स्लो चालतं आहे त्यामुळे थोडं वेट करावं लागेल. आपल्या रजिस्टर आधार रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतरच तुम्हाला स्क्रीनवर असा मेसेज दिसेल. इथे ओके करून इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. पोर्टल थोडं स्लो आहे मित्रांनो, त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. आलेला ओ टी पी इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो एक लक्षात असू द्या, K Y C ज्या कुणाला करायची आहे तर K Y C ज्यांना करायची ज्यांना ज्यांच्या शासनामार्फत लिस्टमध्ये नाव आहे. आणि आता मग हे टाकून घेऊ मित्रांनो आपण ओ टी पी आणि गेट डाटा म्हणू. हे बघा मित्रांनो, O T P verified successful झालेला आहे. पोर्टल स्लो असल्यामुळे आता पुढचं आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण येईल मित्रांनो. समोर आपल्याला असं काही दिसेल मित्रांनो. इथे आपल्याला ज्या शेतकऱ्याची आपण K Y C केलेली आहे त्याचं पूर्ण नाव, पत्ता सर्व दिसेल मित्रांनो. कोणत्या क्षेत्राची K Y C झालेली आहे, गट नंबर दिसेल मित्रांनो, किती अनुदान येणार आहे ते दिसणार आहे मित्रांनो. इथे आपल्याला सगळं व्यवस्थित येणार आहे मित्रांनो. इथे आपण प्रिंट म्हणू. प्रिंट म्हटल्यानंतर आपल्याला तो ती आलेली प्रत आहे ती डाउनलोड करून घ्यायची मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.